नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. देशाचे गृहमंत्री अमित शहा यांचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या समवेत अकोला विमानतळावर आज दिनांक पाच मार्च दोन हजार चोवीस रोजी आगमन झाले. महसूल मंत्री तथा अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी देशाचे गृहमंत्री अमित शहा यांचे अकोला विमानतळावर आगमन झाले असता पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी गृहमंत्री अमित शहा यांचे स्वागत केले. यावेळी माजी मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, अकोला जिल्हाधिकारी अजित कुंभार, अकोला पोलीस अधीक्षक बच्चन सिंह उपस्थित होते. तसेच देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी अकोला येथील शिवणी परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला भेट देऊन अभिवादन केले. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महसूल मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, आमदार रणधीर सावरकर, जयंत म्हसने, सुलाई बुद्ध विहाराचे पूज्य भंते तसेच माजी जिल्हा परिषद अध्यक्ष श्रावण इंगळे, नगरसेवक विशाल इंगळे, नगरसेविका सौ दीपाली प्रवीण जगताप तसेच सामाजिक कार्यकर्ते प्रवीण जगतापसह आदींची यावेळी उपस्थिती होती. देशाचे गृहमंत्री अमित शहा यांचे अकोला येथे प्रथम आगमन झाले. शिवणी विमानतळ ते जलसा हॉटेलपर्यंत भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी गृहमंत्री अमित शहा यांच्या स्वागतासाठी उपस्थित होते. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.